श्री स्वामी समर्थ सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा स्वागत आहे भगवान शंकराचा महिना सोबतच अध्यात्माच्या दृष्टीने अत्यंत पवित्र मानल्या जाणाऱ्या श्रावण महिन्याला सुरुवात झाली आहे श्रावण महिन्याच्या अगदी सुरुवातीच्या दिवसांपासून भाविक भक्त भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी पुराण वेदांमध्ये सांगितल्याप्रमाणे आपल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी आराधना करत असतात याच पवित्र श्रावण महिन्यात भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी त्यांची कृपादृष्टी सदैव आपल्यावर असावी आपली दुःख रोग चिंता हटावी यासाठी पुराणांमध्ये श्रावण महिन्याच्या पर्व काळात शिवलिलामृत पोथीचे पारायण करण्यास सांगितले आहे हे पारायण केल्याने काय फळ मिळते व या श्रावण मासाच्या पर्व काळात हे पारायण कसे करावे हे आपण आता जाणून घेणार आहोत श्रावण महिन्यात शिवलीलामृत पोथीचे पारायण का करावे शिव म्हणजेच देवांचे देव महादेव अर्थात भगवान शंकर हे कलियुगात श्रेष्ठ देवता मानले गेले आहे याचा वेद आणि पुराणात उल्लेख सापडतो मनुष्य जन्म घेतलेल्या प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात दुःख संकटे असतातच याच दुःख संकटातून आयुष्याची वाट सापडून योग्य दिशा मिळते आपले जीवन सार्थ व्हावे यासाठी भगवान शंकरांना शरण जावे आणि याचसाठी श्रावण महिन्याच्या या पवित्र पर्वात शिवलीलामृत पोथीचे पारायण करावे असे संत महात्मे सांगतात शिव लीलामृत पोथीच्या पंधरा अध्यायांपैकी प्रत्येक अध्यायात आपल्याला जीवनातील प्रत्येक प्रश्नाचे उत्तर मिळतात प्रत्येक अध्यायातून नेमके काय फळ मिळते आणि याचसोबत हे पारायण कशा प्रकारे करावे हेही आपण पुढे जाणून घेणार आहोत शिवलीलामृताच्या प्रत्येक अध्यायात मिळेल जीवनाचा सार भगवान शंकराची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी शिवलीलामृत पोथीचे पारायण करावे शिवलीलामृत पोथीचा पहिला अध्याय वाचला असता आपल्याला आपल्या सद्गुरूंचे आशीर्वाद प्राप्त होतात दुसऱ्या अध्यायात आपल्याला शिवभक्तीची अनुभूती प्राप्त होते तिसऱ्या अध्यायातून आपल्या पापांचे क्षालन होऊन जीवनाला सद्मार्गाची दिशा मिळते चौथ्या अध्यायाने शिवपूजनाचे यथोचित फळ प्राप्त होऊन आपल्यावर येणारी आपत्ती टळेल पाचव्या अध्यायातून आपल्यावर येणारी संकटे हरतील व आपले आपणास पुन्हा प्राप्त होईल सहाव्या अध्यायाच्या पठणाने स्त्रियांचे अकाली वैधव्य टळेल त्यांना उत्तम आरोग्याची प्राप्ती होईल सातव्या अध्यायाच्या पठणाने शिवशंकराची कृपा होऊन मृत्यूवर मात करता येईल आठव्या अध्यायातून संकटे शारीरिक व्याधूंतून सुटका मिळेल नवव्या अध्यायातून पूर्वजन्माची स्मृती होऊन या जन्माचा उद्धार होईल दहावा अध्याय पूर्ण झाल्यानंतर उमा महेश्वराच्या कृपेने प्रिय व्यक्तीची प्राप्ती होऊन जीवनाला एक नवी दिशा मिळेल अकराव्या अध्यायानंतर अपमृत्यू टळेल हितशत्रूंचे बळ कमी होईल प्रतिष्ठा मान सन्मान वाढेल बाराव्या अध्यायानंतर आपल्या कुटुंबातील मृत आत्म्यांना सद्गती प्राप्त होईल परिवारावरील भूत भूतपिशाची बाधा नष्ट होईल तेराव्या अध्यायातून अध्यात्माची गोडी लागेल अडकलेली कामे मार्गी लागतील चौदाव्या अध्यायातून गुरुकृपा लाभेल याचसोबत विद्येची प्र प्राप्ती होईल शिवलीला मृतातील पंधरावा अध्याय हा कथेचा सार आहे या अध्यायाच्या पठणाने पोथीच्या पारायणाची सांगता होईल व आपण केलेले पारायण सुफळ संपूर्ण होईल या पद्धतीने करावे शिवलीलामृत सप्ताह पारायण कोणत्याही सोमवारी सकाळी किंवा सायंकाळी शंकराच्या मंदिरात जाऊन किंवा आपल्या घरातील शिवपू पिंडीवर अकरा बेलाची पाने पिंडीवर व्हावी व शंकराचे यथाशास्त्र दर्शन घेऊन मी भगवान शंकरांना प्रसन्न करून शांती समाधान आनंद जी काही आपली इच्छा असेल ती बोलून प्राप्त करण्यासाठी श्री शिवलीलामृत पोथीचे सात दिवसात पारायण करणार आहे तरी हे कार्य भगवान श्री शंकरांनी कृपा करून पूर्ण करून घ्यावे अशी प्रार्थना करावी व तेथे किंवा स्वतःच्या घरी येऊन रात्रीच्या भोजनापूर्वी शिवलीलामृत पोथी वाचावी सुचिरभूत असावे शिवलीलामृत पोथी पारायणाचे वार सोमवार सोमवारच्या दिवशी अध्याय एक आणि दोन मंगळवारच्या दिवशी अध्याय तीन आणि चार बुधवारच्या दिवशी अध्याय पाच आणि सहा गुरुवारच्या दिवशी अध्याय सात आणि आठ शुक्रवारच्या दिवशी अध्याय नऊ आणि दहा शनिवारी अध्याय अकरा आणि बारा रविवारी अध्याय तेरा चौदा आणि पंधरा पारायण करताना दिवा तेवट ठेवावा पारायण संपल्यानंतर शंकराच्या मंदिरात जाऊन शंकरापुढे यथाशक्ती तांदूळ व दक्षिणा ठेवावी शिवभक्त ब्राह्मण किंवा साधूला यथाशक्ती दक्षिणा व पांढरेशुभ्र वस्त्र दान द्यावे गरजू व्यक्तींनाही यथायोग्य मदत करावी पोथी मोठ्याने वाचावी तरी चालेल इतरांनाही ऐकावी ग्रंथवाचन पूर्ण झाल्यावर एकशे आठ वेळा ओम नम शिवाय या मंत्राचा जप करावा तर असे आहे हे शिवलीलामृत पारायण तर या श्रावणामध्ये तुम्ही नक्की करा आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि सर्व स्वामी भक्तांनी कमेंटमध्ये स्वामी समर्थ लिहायला विसरू नका श्री स्वामी समर्थ